नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे. कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून आणखी तीन टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल. कारण सद्यस्थिती सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ महागाई फरकासह लागू करण्यात येणार. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्ते दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचं निर्देशन तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या करण्यात आलेल्या निर्णयानुसार महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के असं घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटी निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.